ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
आषाढीत विठ्ठलाला मिळाले 10 कोटी 84 लाखांचं दान. गतवर्षीच्या तुलनेत यंदा 2 कोटी 35 लाखांचं वाढीव दान. गरिबाचा देव असणाऱ्या विठ्ठलाची श्रीमंती वाढली. नुकत्याच झालेल्या pandharpurच्या आषाढी वारीत विठ्ठलाच्या खजिन्यात तब्बल 10 कोटी 84 लाखांचं दान आलं आहे. त्यामुळे गरिबांचा देव असणाऱ्या विठ्ठलाची श्रीमंती आषाढीमध्ये मोठी वाढलेली दिसून येते. विशेष म्हणजे विठ्ठलाच्या चरणावर 75 लाख, रुक्मिणीच्या मातेच्या चरणावर 28 लाख तर 2 कोटी 59 लाखांचं सोनं आणि चांदी विठ्ठलाचरणी अर्पण झाले आहेत. इतर देणगी पावत्या, अन्नछत्र व विविध योजना असं सर्व मिळून 10 कोटी 84 लाखांचं दान मिळालंय. गतवर्षीच्या तुलनेत यंदा विठ्ठलाच्या तिजोरीत 2 कोटी 35 लाख रुपयांच्या रकमेच्या दानाची अधिक भर पडली आहे.